ठाणेकर हे दुय्यम इच्छाशक्ती, धाडस दाखवण्यात एक नंबर आहेत. वयाच्या साठाव्या वर्षी शरद कुलकर्णी यांनी एव्हरेस्ट सर करून ते सिद्धसुद्धा केले, अशी प्रांजल कबुली राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. प्रसिद्ध गिर्यारोहक शरद कुलकर्णी लिखित ती, मी आणि पुनश्च एव्हरेस्ट या पुस्तकाचे प्रकाशन एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झाले, त्यावेळी ते बोलत होते. कुलकर्णी यांनी वयाच्या साठाव्या वर्षी एव्हरेस्ट शिखर सर केले. हे शिखर सर करताना दोन हजार एकोणीसमध्ये त्यांच्या पत्नी अंजलीताई यांचे निधन झाले. अशाही परिस्थितीत न डगमगता कुलकर्णी यांनी एव्हरेस्ट शिखर सर केले, असेही एकनाथ शिंदे यांनी सांगितले. दोन हजार एकोणीस साली एव्हरेस्टच्या मोहिमेत पत्नी अंजलीचे दुर्दैवाने निधन झाले. पण हा डाव पूर्ण व्हायला हवा, हे स्वप्न तर पूर्ण व्हायलाच हवे, ह्या दुर्दैवी आघातातून बाहेर येत शरद कुलकर्णी यांनी अफाट जिद्दीच्या जोरावर दोघांनीही पाहिलेले स्वप्न पूर्ण केले आणि ही अर्धी राहिलेली मोहीम पूर्ण यशस्वी करीत एक नवा विक्रम प्रस्थापित केला. हा विक्रम रचत असताना दोन हजार एकोणीसच्या मोहिमेत एव्हरेस्ट शिखरावर मृत्युमुखी पडलेल्या आपल्या पत्नी अंजली यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी दुसऱ्यांदा एव्हरेस्ट सर करून त्याच जागी तिला श्रद्धांजली अर्पण करण्याचे धाडस त्यांनी केले. याआधी वयाच्या पन्नाशीनंतर शरद कुलकर्णी यांनी पत्नी अंजलीसह ऑस्ट्रेलियातील माउंट कोझिओस्को, रशियातील एल्ब्रस आणि आफ्रिकेतील किलीमांजारो शिखर सर केले होते. आणि चौथ्या एव्हरेस्टच्या मोहिमेत अंजली यांचे माउंट एव्हरेस्टवरील हिलेरी स्टेप इथे बावीस मे दोन हजार एकोणीसमध्ये ऑक्सिजन अभावी मृत्यू झाला होता. या धक्क्यातून सावरत शरद कुलकर्णी यांनी दोघांचेही स्वप्न पूर्ण करण्यासाठी उर्वरित चार खंडातील चार सर्वोच्च शिखरे सर केली आणि अनोखा विक्रम प्रस्थापित केला. यामध्ये अकाँकागुआ दक्षिण अमेरिका, देनाली उत्तर अमेरिका, एल्ब्रस युरोप, विन्सन अटलांटिका ह्या शिखरांचा समावेश होता. एव्हरेस्टसह सात शिखरे सर करणारा भारताचा सर्वात वयस्कर गिर्यारोहक होण्याचा नवा विक्रम शरद कुलकर्णी यांनी प्रस्थापित केला आहे. वयाची साठ वर्ष सहा महिने आणि तीन दिवस पूर्ण झाली असताना तेवीस मे दोन हजार तेवीस रोजी परत एकदा माउंट एव्हरेस्ट सर करून त्या शिखरावर आपल्या पत्नीला श्रद्धांजली वाहून भारताचा राष्ट्रध्वज फडकवला आणि भारताचा सर्वाधिक वयस्कर एव्हरेस्टवीर होण्याचा मानसुद्धा मिळवला. ती, मी आणि पुनश्च एव्हरेस्ट या पुस्तकात त्यांनी आपले हे सगळे अनुभव मांडले आहेत.
असेल की जे ज्यांनी ती फिल्म पाहिली नाही ते जरूर पाहू शकता.
तर त्यावेळेस जे काही घडलं एव्हरेस्टवर, म्हणजे दोन हजार एकोणीसमध्ये जे काही एव्हरेस्टमध्ये जे काही प्रॉब्लेम्स आले, काही सायक्लॉनमुळे तिथे वातावरण बदललं आणि जवळपास एकोणीस लोकांना मृत्यूला सामोरं जावं लागलं. त्यात माझी पत्नी अंजलीचाही समावेश होता. आणि ती घटना कशी घडली त्या घटनेवर आधारित ती डॉक्युमेंटरी होती. आणि आता साधारण आता पाच वर्ष झाले, त्यानंतर आमचं जे काही स्वप्न होतं सात शिखरं, ते पण पन्नाशी नंतर जगातल्या सात खंडातील सात उच्च शिखरं हे सर करायचं, ते पण पन्नाशी नंतर हे आमचं पॅशन होतं आणि ते आम्ही सर करायचं ठरवलं होतं. त्या त्यात एक चौथ्या जे काय चौथं शिखर एव्हरेस्ट होतं, तर ते शिखर करता सर करताना दुर्दैवानं तिचा अंत झाला. पण आमचं दोघांचंही स्वप्न आणि आम्ही घेत मी दिलेलं तिला वचन येताना तिथून, आणि त्याच्यानंतरचा हा चार ते पाच वर्षाचा घडलेला माझा प्रवास, त्यानंतर त्या दुःखातून आणि त्या डिप्रेशनमधून बाहेर येऊन मी जे स्वप्न पूर्ण केलं त्याचं थोडक्यात त्याचं हे वर्णन ह्या डॉक्युमेंटरीमध्ये आहे की माणूस कितीही दुःख असेल, कितीही काही असेल, तर आयुष्य हे थांबत नाही, तुम्हाला त्याच्यातून बाहेर पडावंच लागतं. आणि हा जो प्रवास आहे हा तीन चार वर्षाचा, तो पूर्ण प्रवास मी थोडक्यात अगदी डॉक्युमेंटरीमध्ये म्हणजे मी स्वतःच बनवली डॉक्युमेंटरी, खूप साधी डॉक्युमेंटरी अशी, म्हणजे एकदम इंटरनॅशनल लेवल वगैरे असं काही नाही आहे, पण मी स्वतःच जे काही घडलं ते लिहिलं आणि तेच मी स्वतः आर्टिस्ट असल्यामुळे डॉक्युमेंटेशन होते, माझ्याकडे सगळे फोटोग्राफ्स होते, ते सगळं करून मी ते डॉक्युमेंटेशन करून एक छोटीशी डॉक्युमेंटरी बनवली. हा डॉक्युमेंटरीचा भाग दोन हे तुम्ही समजू शकता. आणि डॉक्युमेंटरीमध्ये किती जरी केलं तरी हे सात शिखर आणि सात शिखरं, प्रत्येक शिखराचा वेगवेगळा थरारक प्रवास असतो. तो पूर्ण प्रवास ह्या डॉक्युमेंटरीमध्ये किंवा एखाद्या टॉक शोमध्ये आपल्याला बोलता येत नाही, आपण थोडक्यात बोलतो, तर त्याचंच मग पुस्तक रूपात रूपांतर व्हावं अशी इच्छा होती, त्याच्याबद्दल मी नंतर बोलेल. तर तुम्ही थोडक्यात ही डॉक्युमेंटरी जी आहे ती तुम्ही सगळ्यांनी बघावी आणि त्याचा आनंद घ्यावा. धन्यवाद.
शरद कुलकर्णी यांनी वयाच्या साठाव्या वर्षी एव्हरेस्ट सर करण्याचा विक्रम केला. त्यांचं एक पुस्तक प्रकाशन या ठिकाणी ती मी आणि पुनश्च एव्हरेस्ट त्या प्रकाशन सोहळ्याला मी शुभेच्छा देतो. आणि त्यांची सौभाग्यवती पत्नी अंजलीताई यांचं देखील अशा गिर्यारोहणाच्या वेळेस शिखर सर करताना दोन हजार दोन हजार एकोणीस दोन हजार एकोणीस ला दुर्दैवी मृत्यू झाला. परंतु अशा परिस्थितीत धाडसाने न डगमगता शरद कुलकर्णी यांनी एव्हरेस्ट सर केला. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि ते ठाणेकर आहे. ठाणेकर दुर्दम्य इच्छाशक्ती आणि धाडस दाखवण्यामध्ये नंबर एक आहे आणि म्हणून त्यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो. खरं म्हणजे पहलगामला झालेला हल्ला हा माणुसकीला काळीमा फासणारा होता आणि त्याच्यावर ऍक्शनला रिॲक्शन देऊन जगासमोर पाकिस्तानचा खरा चेहरा आणणं हे देखील हा देखील एक प्रकारचा भारताचा विजय होता. आणि म्हणून पाकिस्तानच्या ज्या कारवाया आहेत, दहशतवादी कारवाया, या बंद झाल्या पाहिजेत. त्यांचा खरा चेहरा आतंकवाद्यांच्या मागून तो लोकांसमोर आणण्याचं काम या ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून देशाचे प्रधानमंत्री आणि आपले भारतीय सैन्य दलाचे आर्मी, नेव्ही, एअरफोर्स यांनी केला. त्यांचं अभिनंदन आपण केलेलंच आहे. आणि म्हणून या ठिकाणी आता झिरो टॉलरन्स खऱ्या अर्थाने जो दहशतवादाचा पाकिस्तानचा खरा चेहरा आता भारतासमोर आला, तो जगासमोर त्याची जी काही कारनामे आहेत आणि दहशतवादाला पोसण्याचं काम, दहशतवादाला बढावा देण्याचं काम पाकिस्तान कसं करतो हे देखील जगातल्या सर्व देशांसमोर आलं पाहिजे. ही भूमिका जी आहे ही भूमिका मांडण्यासाठी आणि दहशतवादाचं समूळ उच्चाटन करण्यासाठी, दहशतवाद संपवण्यासाठी या ठिकाणी जी पावलं आपल्या भारतीय सैन्य दलाने घेतली आहे, या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी यावेळेस जी कडक पावलं उचलली ती यापूर्वी कधी उचलली नव्हती. अनेक वेळा आपल्या सव्वीस अकराचा हल्ला झाला, मुंबईत बॉम्बस्फोट झाले, सीमेवर अनेक सैनिकांचे यामध्ये दहशतवाद्यांनी बळी घेतले, अनेक सैनिकांचे मुंडकी छाटून पाकिस्तानमध्ये नेण्याचं पाप केलं, पण त्यावेळच्या राज्यकर्त्यांनी खूप किचू केलं नाही. परंतु देशाचे प्रधानमंत्री महोदयांनी जशास तसं उत्तर देऊन त्यांना पाकिस्तानला धडा शिकवला. आणि म्हणून या ठिकाणी मला अभिमान आहे, या पाकिस्तानला सडेतोडपणे प्रधानमंत्री महोदयांनी सांगितलंय, आता चर्चा फक्त पीओके वर होईल, चर्चा फक्त दहशतवाद बंद करण्यावर होईल. आणि म्हणून आता दहशतवाद्यांकडून, आतंकवाद्यांकडून आलेली गोळी, झालेला हल्ला हे युद्ध समजलं जाईल अशा प्रकारचे त्यांना कडक शब्दामध्ये इशारा दिलेला आहे. आणि म्हणूनच आज आपण पाहतो की हाच एक दहशतवादाविरुद्ध झिरो टॉलरन्स जो आहे ऑपरेशन सिंदूरचाच एक भाग आहे. आणि आपल्या भारताची भूमिका जी आहे संपूर्ण जगाला कळली पाहिजे, कारण आपण जे ऍक्शनला रिॲक्शन दिली ती फक्त आणि फक्त आतंकवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त करण्याची केली आहे. आपला स्ट्राईक जो होता त्या प्रिसाईज होता, प्रिसिजन होता, नेमका टार्गेट ओरिएंटेड होता. आपण कुठल्याही नागरिकाला त्रास दिला नाही, ही भूमिका. आपण सिव्हिलियनला त्रास दिला नाही. आपण फक्त आणि फक्त ज्या दहशतवाद्यांनी आप, आपल्या बेकसूर निरपराध नागरिकांचा बळी घेतला त्यांचेच नऊ दहा अड्डे उद्ध्वस्त केले, त्याचबरोबर त्यांचा बेस कॅम्प उद्ध्वस्त केले, त्यांचे अनेक महत्वाची जी ठिकाणं आहेत ती उद्ध्वस्त केली. आणि म्हणून आपण युद्ध नीतीचा पूर्णपणे पालन केलं आणि पाकिस्ताननी त्या उलट नेमकं केलं. नागरी वस्त्यांमध्ये ड्रोन टाकले, मिसाईल टाकले, परंतु आपल्या सैन्याने ते फेल करून टाकले. आणि म्हणून पाकिस्तानचे नाकाम इरादे नाकाम करण्याचं काम आपल्या भारतीय सैन्य दलाने केलेलं आहे. आणि ही भूमिका आपली जी आहे, आपली भूमिका जगभरामध्ये सत्याची भूमिका, खरी भूमिका या ठिकाणी जगभरात गेली पाहिजे. म्हणून हे शिष्टमंडळ जी आहेत ते जात आहेत. मोदीजींना धन्यवाद दिला पाहिजे की त्यांनी सर्व पक्ष या ठिकाणी लोकप्रतिनिधींचा समावेश त्याच्यामध्ये केलेला आहे. आणि यामध्ये भारताची प्रतिमा एक जबाबदार देश म्हणून आहे. प्रधानमंत्री मोदीजींचं नाव देशामध्ये एक नावलौकिक झालेलं आहे. आणि म्हणून दहशतवाद हा फक्त भारताचा प्रश्न नाहीये, हा जगभरातली समस्या आहे. आणि अशा पद्धतीच्या शिष्टमंडळांच्या दहशतवाद झिरो टॉलरन्सच्या माध्यमातून या ठिकाणी दहशतवाद कायमचा संपला पाहिजे यासाठी ही जी काही पहल केलेली आहे, हे जे काही याला प्राधान्य दिले त्याबद्दल मी आदरणीय देशाचे प्रधानमंत्री मोदीजींना धन्यवाद देतो.
मला खूप आनंद आहे कारण एकनाथ शिंदेजी माझ्या दोन्ही तिन्ही कार्यक्रमाला, म्हणजे एव्हरेस्ट जायच्या वेळेस पण त्यांनी मला फ्लॅग ऑफ केला होता. मला एव्हरेस्ट शिखर सर करून आल्यानंतर पण त्यांचा त्यांनी माझं अभिनंदन केलं होतं असं. आणि माझ्या मिसेसच्या नावाने एक आमच्या श्रीनगरमधील येथील एका चौकाला त्यांनी त्यांच्या तेच नामकरण झालं होतं. त्या त्यांचा खूप ऋणानुबंध आहे माझ्यासाठी, ते खूप लकी ठर माझ्यासाठी आहेत असं म्हटलं तरी चालेल. तर मला खूप आनंद झाला त्यांच्या हाती पुस्तकाचं अनावरण झालं आणि एक एवढ्या व्यापातून पण त्यांनी भरपूर, म्हणजे थोडा नाही भरपूर वेळ दिला त्यांनी, तर त्यांचे खूप खूप आभार, धन्यवाद.
सर, भविष्यात तुमच्या काही संकल्पना आहेत का?
भविष्यात संकल्पना आहेत, अंजलीच्या नावाने एक माउंटेनिअरिंग इन्स्टिट्यूट काढायचं आहे आणि ते ठाण्यामध्ये काढायचं आहे. आणि आत्ता मला शिंदे सरांनी सांगितलं की ते पूर्णपणे आणि शंभर टक्के त्या त्याला त्याच्यासाठी मदत करतील, तर ठाण्यामध्येच एक माउंटेनिअरिंग इन्स्टिट्यूट काढायची माझी इच्छा आहे आणि ती नक्कीच पूर्ण करतील. हां
मॅडम, एक मिनिट.
सर, पुस्तकाबद्दल म्हणजे पुस्तक सर्वांनी वाचावं. हे सर्व नुसतं माउंटेनिअरिंगसाठी नाही, सर्वसामान्य माणसासाठी पुस्तक आहे. जे जे काही सात शिखरं सर करताना जे काही मला थरारक अनुभव आले आणि जे जीवनामध्ये पण असे थरारक अनुभव वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये येत असतात, लोकांना व्यवसायात येत असतात, संसारात येत असतात, तर हा सगळ्यांसाठी यातून जे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला शिकायला मिळतील, याच्यातून काय बोध छानपैकी बोध घेता येईल आणि एवढंच मी सांगू शकतो पुस्तकाचे की सगळ्यांनी वाचा. धन्यवाद.